मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तीन मापाची Prince Cut ह्या एकाच ब्ला कटिंगमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी मध्ये मध्ये काय टिप्स सांगितलेल्या आहेत त्या पण तुम्हाला माहिती पडतील. अर्धाच तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला ज्या टिप्स मध्ये मध्ये सांगितलेल्या आहेत त्या समजणार नाही, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. तर मैत्रिणींनो, पूर्ण उंची आपली आहे, आता आपण अठ्ठावीस साईजचं माप घेतो. पूर्ण उंची आहे आपली बारा साडेबारा, त्याच्यात एक इंच ॲड केला शिलाई मार्जिनसाठी. हे मी इथे पुढे पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलं आहे, ते का घेतलं आहे ते तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, अठ्ठावीस साईजची छाती आहे आणि कमरेचा घेर आहे चोवीसचा. तर बघा, अठ्ठावीसला आपण अठ्ठावीस, सव्वीस, सत्तावीस पण ह्याच्यातून आपण माप काढू शकतो, म्हणून मी हे घेतलं आहे साडेचारला. हे जे आपण एक्स्ट्रा घेतले ना ते सोडून साडेचार माप घ्या. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, हे माप साडेचार घ्या, शोल्डर साडेचार. मुंडाखोली तुम्ही साडेचार घेऊ शकता किंवा पावणे पाच पण घेऊ शकता. मी इथे आता पावणे पाच घेते, साडेचार पण घेऊ शकता. आता इथून हे माप टाकायचं सातचा चौथा भाग, सॉरी अठ्ठावीसचा चौथा भाग सात येतो, सात चौक अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीसचा चौथा भाग सात येतो. त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन किती आला हे दीड इंच, सॉरी इथे दीड इंच, दीड इंच शिलाई मार्जिन आला. आपलं माप साडेआठ आला. आता हे माप इथे असं घ्यायचं, खडूच घ्यायला गेलं, पेनात माझ्या रेषासारख्या येत नाही. इथून हे हे पण इथून साडेचार इंच घ्यायचं. मैत्रिणींनो, मला पेनामध्ये रेषा सारख्या मारता नाही येत म्हणून मी खडू घेते. हे माप पावणे पाच आहे ना, हा आता बॉक्स तयार करून घ्यायचा, बरोबर. इथून पण हे साडेआठ आलं पाहिजे. हे बघा, हे माप सोडून साडेआठ आलं पाहिजे. हां, आता पूर्ण उंची आहे ब्लाऊजची तयार उंची आहे साडेबारा, त्याच्यात एक अर्धा इंच एक इंच ॲड केलं म्हणजे साडेतेरा. आता इथून पण साडेआठ घ्यायचं, आता इथून पण साडेआठ घ्यायचं आणि हा बॉक्स तयार करायचा. मैत्रिणींनो, मला पेनाने रेषा आखायला जमत नाही म्हणून मी मला रोजची सवय खडूची, म्हणून खडूने मला व्यवस्थित जमतं. आता ह्या कोपऱ्यातून इथे घ्यायचा एक इंच. आता हा सेप द्यायचा, थोडा इथून खालून द्यायचा, थोडा हा किंचित, हा बघा.
असा शेप द्यायचा थोडा खालून, म्हणजे आपल्या ह्या टेपच्या ज्या दोन रेषा आहेत ना त्या एवढ्याच खालून द्यायचा. आता हा आपला मुंड्याचा शेप आला. आता इथे पकडायचा दीडचा गळा पकडायचा, दीडचा. हां, तुम्हाला पाहिजे असेल तर दोनचा पण घेऊ शकता, तुम्हाला जशी आवड असेल तसा दोनचा पण घेऊ शकता. पण मी दीडचा का घेतला, दीडचा घेतला म्हणजे आपली ही शोल्डर पट्टी थोडी रुंद राहते. आता ही शोल्डर दीडचा घेतल्यावर शोल्डर पट्टी बघा किती राहिली, तीनची. आणि दोनचा गळा रुंदी घेतली असती तर शोल्डर पट्टी कितीची राहिली असती, अडीचची. मग शिलाई मार्जिनमध्ये अर्धा अर्धा इंच जाऊन कितीची आपली शोल्डर पट्टी, जर दोनचा गळा मी घेतला असता घेतला तर मग आपली ही जो शोल्डर पट्टी असते ती अडीचची राहते. मग इकडे इकडनं बाही टक्स बाही जमा शिलाई करताना आणि इकडनं पायपेन पट्टी करताना अर्धा अर्धा इंच गेली असती, म्हणजे किती जर राहिला तो दीड इंच. मग दीड इंचाची पट्टी किती येते आपली शोल्डर पट्टी एवढीच, तर कस्टमरला ती एवढीच पट्टी चालत नाही. आणि जास्त शोल्डर घेतली तर ती खाली उतरते, म्हणून साडेचारमधून मी दीड इंचच गळा घेतला आहे. हा बघा दीड इंच. समजलं तुम्हाला मी काय सांगितलं ते? जर आपण शोल्डर आपल्याला गळा जर दोनचा घेतला, साडेचारची शोल्डर आहे ना, मग गळा दोनचा घेतला तर ही शोल्डर पट्टी आपली शिलाई मार्जिन करून आपली दीडचीच राहते. त्याच्यासाठी मी दीडचा गळा घेतला आहे आणि गळा खोली घेतली इथे मी साडेपाचची साडेपाचची घेतले. इथून हा पावणे दोनचा इथे पकडला, थोडा अर्धा इंच पाव इंच एक्स्ट्रा पकडला हा. ती इथून आता शेप देताना इथून द्यायचा, असा शेप देताना हा ही पण जागा त्याच्यामध्ये घ्यायची, बरोबर. मैत्रिणींनो, इथे मी गळ्याचं दीड इंच माप घेतलं. मग तुम्हाला समजत नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेन. बघा मी परत सांगते एकदा, व्हिडिओ थोडा मोठा होईल जाऊ द्या, पण तुमच्या मनातला प्रश्न मी आताच काढते. जर मी दोनचा दोनचा गळा घेतला असता तर आपली शोल्डर पट्टी किती राहिली असती, अडीच इंच, बरोबर. अडीच इंच राहिली असती, मग आपली ह्याच्यात पायपेनमध्ये घेतलं गेला असता अर्धा इंच, परत इकडनं बाही जोडताना गेला असता अर्धा इंच, मग आपली शोल्डर किती राहिली असती, दीडची. मग दीडची शोल्डर किती, एवढीच येते, एवढीच. मग ते आपल्या कस्टमरला एवढीच शोल्डर ती जमत नाही, त्याच्याकरताना मी घेतला आहे इथे दीडचा गळा, म्हणजे आपली शोल्डर कितीची राहील, शिलाई मार्जिन करून इकडनं अर्धा इंच जाईल, इकडनं अर्धा जाईल, दोनची आपली शोल्डर पट्टी राहील. आता दीडचा गळा घेतला मग दोनची राहील, आणि अडीच दोनचा घेतला असता तर दीडची राहील, दीडची एकदम खूपच लहान राहते, म्हणून मी दीडचा गळा घेतला आहे. आता मैत्रिणींना मी समजावून सांगितलं ते तुम्हाला समजलं नसेल तर मला कॉ कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. आता हा गळा इथून घेतला आहे साडेपाच, इथे त्याला गोलचा आकार दिला आहे, बरोबर. आता आपण काय करायचं, पहिला आपण टक्सची उंची टाकायची, प्रिन्स कटसाठी जो टक्स लागतो ना त्याची उंची टाकायची. आता छातीचा चौथा भाग घ्या घ्यायचा, म्हणजे छातीचा चौथा किती आला सात, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचं, किती आला आठ, आणि शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच इथून घ्यायचा, म्हणजे किती झाला साडेआठ, बरोबर. साडेआठ इथे हा आपला आला टक्स पॉईंट साडेआठ. आता इथून इथे किती पकडायचं, इथून हा टक्स देताना किती पकडायचा, तर पावणे तीन पकडायचा, पावणे तीन पकडायचा. अडीच पकडला तरी चालेल, पावणे तीन पकडला तरी चालेल, पण शक्यतो मैत्रिणींनो पावणे तीनच पकडा, पावणे तीन आलेला चांगला. इथून इथे आता अडीच इंच, आता इथे अडीच आहे ना म्हणून थोडा इथे पाव इंच एक्स्ट्रा घ्या, साडेआठ. आता इथून किती पकडायचं बघा, साडेचारवर पकडायचं, बरोबर. आता इथे ही झाली, ही आपली कटिंग आली मागच्या मुंड्याची, मागचा मुंडा. आता आपण पुढचा टक्स कितीचा द्यायचा, पुढचा मुंड्याची गोलाई कितीवर द्यायची, पाऊनवर. पाऊन म्हणजे अर्धा आणि तीन रेषा. पेनाने मला आखायला जमत नाही, मी पाऊनवर आले. आता इथून इथे द्यायचा टक्स छोट सव्वीस सत्तावीस अठ्ठावीससाठी आपण हे माप घेतले ना, मग इथून इथे द्यायचा दीड इंच, इथून इथे पकडायचा दोन इंच, दोन इंच. आता हे टक्स जॉईन करायचे. हा फुगीर भाग द्यायचा असेल आता हा टक्स इथून दोनवरून इथे असं ह्या टक्स हे जे माप घेतले ना साडेआठ इथपर्यंत असा जॉईन करायचा.
फुगीर भाग द्यायचा असला तर असा गोलाई द्यायची इथे. आता इथे अर्धा इंच आपण ही जी आपण शिलाई घेतो ना त्याच्यासाठी अर्धा इंच इथे वाढवायचं. तुम्ही एक इंच घेत असतील पण मी इथे अर्धा इंच घेते. आता जो हा टक्स आपण इथे क घेतला आहे ना त्याच्यासाठी इथे दीड इंच वाढवून घ्यायचं. हे दीड इंच वाढवून घेतलं. आता इथे अर्धा इंचावर इकडनं अर्धा इंच, इकडनं अर्धा इंच, इकडनं अर्धा इंच, हे भाग जॉईन करून घ्यायचे. पहिल्यांदा आपण मागच्या मुंड्याची कटिंग करू. ही इथपर्यंत ठेवायची, नंतर हे हा भाग वरचा कटिंग केल्यावर आपण ती कटिंग करायची. आता हा मैत्रिणींनो ही कट दिलेली आहे ना, ही आपण पाऊण इंच वाढवून घेतलेली ना त्याची कट आहे ही. तर ती आता आपण इथून पाऊण इंच, इकडनं पाऊण इंच, हा बॅक साईडचा भाग आहे. कट करताना मी एकत्रच कट केला त्याच्यामुळं आता हा पाऊण इंचाचा जो पुढच्या साईडने एक्स्ट्रा घेतलेला ना तो पण बॅक साईडने सारखा कट केल्यामुळे तो ह्याच्यामध्ये आला. तर आता तो काढून टाकायचा, नंतर मग बॅक साईडची आपण मार्जिन टाकायची. आता हा जो पुढे मी घेतलेला ना फ्रंट साईडला एक्स्ट्रा तो त्याच्यातून कट केला. आता हे मार्जिन केलेलं आहे ना ते मी पहिलं असं असंच करून बघितलेलं म्हणून ते त्याच्यामध्ये आले. ते तुम्ही लक्ष ह्याच्यामध्ये घेऊ नका, त्याच्याकडे लक्ष नका देऊ. ही बघा, ही आपली साडेचारची शोल्डर आले.
त्याच्यात साडेचारमधून आपण पुढचा गळा दीडचा काढलाय ना, मग मागचा गळा पण आपण दीडचाच काढू. दीडचा गळा उंची आहे, गळा लांबी आहे साडेनऊ, साडेनऊ तर आता आपण दहा इथे पकडायचं. इथे आता दोन घ्यायचा, वर वर दीड घेतलाय ना तर इथे दोन घ्या, म्हणजे गळा रुंदा होतो. साडेचार शोल्डर कशाला घेतले मैत्रिणींनो, मी पावणे पाच पण घेतली असती, पण गळा बघा किती डीप आहे. आता गळ्याला शेप कसा द्यायचा, तुम्ही सांगतील तर दीडचा गळा, मग दीडचा गळा किती लहान होईल, तर दीडचा गळा नाही तो असा रुंद करीत जायचा, पण इथे आणताना ना ह्या टोकावर आणताना दीडवरच आणायचा, म्हणजे तो रुंद होता. आता ही आपली जागा किती चाल आहे, आता आपलं हे बरोबर येतं का बघू, साडेआठ. आता इथे कसा टाकायचा, छात कमरेचा चौथा भाग म्हणजे चोवीसची कंबर, सहाचा सहा येते, चौथा भाग सहा येतो. इथे एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच आला हा शिलाई मार्जिनसाठी. आता हा गळा असा कट करून घ्यायचा. आता मैत्रिणींनो हे जे पुढचे भाग आहेत ना दोन्ही असे एकावर एक ठेवायचे असे. हा थोडा एक्स्ट्रा इकडे आला पाठीमागचा भाग, हे एकावर एक ठेवायचे आणि थोडासा म्हणजे पाव इंच पण नाही, दोन रेषा असा सारखा दोन्ही सारखे भाग कट करून घ्यायचे. आता मैत्रिणींनो किती पण सिंगल लेडीज असली तरी तिचे तिची शोल्डर अजिबात उतरणार नाही. बघा आता इथून तुम्ही हे अजून कमी होईल ना, इथे इकडनं अर्धा इंच इकडनं अर्धा इंच येईल, कमी होईल. मैत्रिणींनो इथे आपण तीन ब्लाऊजची मापं टाकू शकतो. अठ्ठावीसचा माप टाकू शकतो, अठ्ठावीसचा चौथा भाग सात, सत्तावीसचा चौथा भाग पावणे सात आणि सव्वीसचा चौथा भाग साडेसहा ही मापं टाकू शकतो. ही मी एक्स्ट्रा कशाला घेतला आहे, अर्धा इंच शिलाई मा पाव इंच शिलाई मार्जिनसाठी आणि अर्धा इंच जो इथे आपण शिलाई येते ना याच्यावर त्याच्यासाठी मी घेतलं आहे. कारण इथे जर घेतला नाही ना तर फिटिंग देताना अशी क्रॉस जाते फिटिंग, म्हणून मी इथे हा पाव इंच शिलाई मार्जिनसाठी आणि पाव इंच इथे आपली ही शिलाई येते ना त्याच्यासाठी घेतला. तर मैत्रिणींनो तुम्ही पण असंच ब्लाऊज शिवून बघा, फिटिंग व्यवस्थित येते.